नमस्कार मित्र हो, मी संजय सोनवणी. नीती हा विषय मनुष्य जात जशी सुसंस्कृत व्हायला लागली तेव्हापासून नीतीने वागा, नीती म्हणजे काय आणि आद्य नीतितत्व निर्माण व्हायला सुरुवात झाली. आणि त्यात या हजारो लाखो वर्षाच्या कालखंडामध्ये नीतितत्व काही बाद झाली, काही नव्याने भर पडली. कालची नीती आज अनिती ठरेल, आजची अनिती उद्या कदाचित नीती ठरेल, अशी सुद्धा अवस्था मानवी इतिहासात आलेली आहे. कारण मुळात नीती म्हणजे काय? नीतीचं शास्त्र बनू शकतं का? माणसाने नीतीने वागावं म्हणजे काय? चांगलं म्हणजे काय? वाईट म्हणजे काय? हित म्हणजे काय? अहित म्हणजे काय? अधिकांचं अधिक कल्याण ही संकल्पना म्हणजे काय? असे अनेक प्रश्न सामाजिक नीतिमूल्यांमध्ये येत असतात. प्रत्येक मनुष्य नैतिक प्रश्नाने कोणत्या ना कोणत्या भेडसावलेला असतो आणि त्याला त्याचं उत्तर मिळतंच असं नाही. मग तो कधी मित्रांना विचार, कधी पुस्तकांमधनं शोध, कधी कोणाला जास्त ज्ञानवंत माणसाला विचार, असं करून आपल्या नीतीचं उत्तर घ्यायचा प्रयत्न करत असतो. आपण जर भगवद्गीतेचं पाहिलं तर अख्खी भगवद्गीता का सांगितली गेली आहे की अर्जुनाला प्रश्न पडला, मी युद्ध करावं का न करावं? हा नैतिक प्रश्न होता. समोर तर नातेवाईक आहे, त्यांना मी मारावं का, त्यांच्याशी युद्ध करावं का? त्यात जर जय मिळाला तर काय होईल आणि हानी झाली तर काय होईल? हे नैतिक प्रश्न होते. त्यामुळे तो हतबल झाला आणि मग शेवटी कृष्णाने त्याला गीता सांगितली असं आपण मानतो. मग तो नैतिक प्रश्न होता. अशा नैतिक प्रश्नाने आपण भेडसावलेलो असतो. अजून येणारे नैतिक प्रश्न म्हणजे काय? हे विश्व कोणी बनवलं? ते स्वयंनिर्मित आहे का कोणी ईश्वराने बनवलं? विश्वाच्या असण्याचा नेमका अर्थ काय? माणूस जन्माला येतो, माणूस मरतो, तसंच विश्वही जन्मतं, विश्वही मरतं, असं काही आहे काय? हे नैतिक प्रश्न आहेत. बरं, सामाजिक नीती ही निर्माण होते ती समाज रचना सुस्थितीत राहावी म्हणून. तर या नैतिक प्रश्नांवर तत्वचिंतनात्मक मूलगामी विचार हे जगभर मांडले गेलेले आहेत.
त्यात भारतीय आले, वैदिकही आले, ग्रीक आले, चायनीज आले, रोमन आले, आधुनिक काळातले युरोपातले नित्शे, कांट, हेगेलसारखे तत्वज्ञही आले. परंतु माझ्या एक लक्षात आलं की नीतिशास्त्र हे एका मर्यादित चौकटीत फिरतंय आणि नीतिशास्त्र हे काही सर्व प्रश्नाचं अंतिम उत्तर देण्यामध्ये समर्थ होत नाही आहे, कारण प्रत्येकाच्या नीतीच्या व्याख्या वेगळ्या बनतात. तर मी एकूण नीतिशास्त्र हा ग्रंथ लिहायला सुरुवात केली. त्यात मूलभूत नैतिक समस्या काय आहेत आणि त्याची नेमके स्वरूप काय आहे, विज्ञान युग आहे तर विज्ञान आणि नीतीचा काही संबंध आहे की नाही आहे, त्यापासून ते मुळात माणसाला नीतीची आवश्यकता आहे काय, आणि आवश्यकता असली तर सार्वकालिक नीती तत्व निर्माण होऊ शकेल का, की जे पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसाला लागू पडेल अशी सार्वकालिक नीती, असं कोणतं नीतितत्व असू शकतं का? आणि त्याच्याही पुढे जाऊन मी त्याच्यामध्ये एक नवीन संशोधन मांडलं, तर नवीन सिद्धांत दिला तो उत्स्फूर्ततावादाचा, की उत्स्फूर्तपणे माणसाला तत्क्षणी जे सुचतं आणि तो जे करतो तेच वागणं नैतिक असतं. आणि विचार करून खूप खूप तत्वचर्चा करून वागलं आणि जो निर्णय होतो तो नैतिक असतो का उत्स्फूर्तपणे घेतला गेलेला निर्णय नैतिक असतो? तर उत्स्फूर्ततावाद हा मला जास्त महत्त्वाचा वाटतो. उदाहरण द्यायचं झालं तर युद्ध करायचं की नाही याचा निर्णय अर्जुनाने आपल्या स्वयंप्रेरणेने उत्स्फूर्तपणे जर लगेच घेतला असता तर कृष्णाला अख्खी गीता सांगत बसावी लागली नसती. कारण एवढी सगळी गीता सांगूनही शेवटी कृष्णाला काय सांगावं लागलं की माझं स्मरण कर आणि युद्ध कर, मामनुस्मर्य युद्धचं. म्हणजे अख्खी जी 18 अध्यायाची गीता सांगितली, जर आदेशच द्यायचा आहे की तू असं कर, माझं स्मरण कर आणि युद्ध कर, तर मग आधी एवढं तत्वज्ञान पाजळलंय किंवा सांगितलंय त्याचा उपयोग काय, त्याचा अर्थ काय? कारण माझं स्मरण करून थोडं युद्धच करायचं आहे तर तुम्ही आधी सांगू शकलो असतो. मधली सगळी गोष्ट सांगायची गरज असते. म्हणजे उत्स्फूर्ततावाद जो आहे हा मानवी जीवनाला कसा योग्य आहे याचं विवेचनही मी यात केलेलं आहे. तर मानवी वर्तन याचा गणिती सिद्धांत मांडता येऊ शकतो काय?
कारण मानवी वर्तन हे अकल्पनीय आहे. कोणता माणूस कोणत्या क्षणी कसा आणि काय वागेल, कोणत्या परिस्थितीत कसा वागेल, त्या परिस्थितीत कसा वागेल, या परिस्थितीत कसं वागेल, या स्थितीत मी असतो तर काय केलं असतं, त्या स्थितीत असतं तर काय केलं असतं, असं घडलं असतं तर मी कसा वागलो असतो, हे असे मानवी वर्तनावर. आणि नीतिशास्त्र हे मुळात मानवी वर्तनाचं शास्त्र आहे. कारण माणसाचं वर्तन नैतिक की अनैतिक तुम्ही वर्तनावर ठरवता. मनात तुमच्या काय चाललंय याच्यावरनं काय नीती अनिती ठरत नाही. मनामध्ये मी अब्जावधी लोक मारेल, मी माझ्या कादंबऱ्यांमध्ये तर किती लोक मारले असतील याची गणती नाही, पण ती एक मानसिक आणि काल्पनिक गोष्ट आहे. परंतु वर्तनामध्ये मात्र इतरांच्या जीवनावर परिणाम ज्यावेळेस होतो, इतरांवर ज्यावेळेस भला किंवा वाईट परिणाम होतो, त्यानुसार आपण ते नैतिक की अनैतिक असं ठरवायचा प्रयत्न करतो. एकेकाळी जास्त बायका करणं नैतिक होतं, त्याला कोणी अनैतिक मानायचं नाही. आज ते अनैतिक आहे. म्हणजे नीती अनिती माणसाचा वर्तनाचा काय परिणाम होणार आहे, काय होणार नाही, हे मानवी समाज वारंवार बदलत जात असं दिसेल. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये गर्भपात हा गुन्हा नव्हता, पण आता अमेरिकेमध्ये गर्भपात हा गुन्हा मानला जायला लागला आहे, म्हणजे अनितिमान झाला आहे. कारण धर्माची नीती एक असते, समाजाची नीती एक असते आणि कायद्याने निर्माण केलेली नीती एक असते. तर नीतिशास्त्रामध्ये असे भेद पडतात. मग सार्वकालिक सर्वांना सर्व काळामध्ये लागू पडेल अशी नीती कोणती असेल, याचं सगळं सखोल विवेचन मी नीतिशास्त्र या ग्रंथात केलेलं आहे. याची दुसरी आवृत्ती आता पुढच्या महिन्यामध्ये बाजारात येईल, कारण आधीची आवृत्ती तर उपलब्ध नव्हती, दुर्मिळ झालेली होती, कारण ते 2007 साली पब्लिश झालेलं होतं. बरीच जवळपास 17-18 वर्ष होऊन गेलेली आहेत. परंतु पहिल्या आवृत्तीचं स्वागत वाचकांनी फार चांगल्या पद्धतीने केलं, त्याच्यावर विचारमंथन झालं, चर्चा खूप झाली, सामाजिक चर्चा खूप झाली. आणि या दुसऱ्या आवृत्तीच्या निमित्ताने नैतिक प्रश्नांबद्दल वेगवेगळ्या अँगलने चर्चा व्हायला पाहिजे. आपल्याला हा सिद्धांत नीती विशेषचे पुढे नेता यायला पाहिजे आणि त्याच्यावर खुली चर्चा करता यायला पाहिजे. एवढंच मी आपल्याला विनंती करेल. नीतिशास्त्र अवश्य वाचा. धन्यवाद.